हॅलो, Vaishalis Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, Vaishalis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे Instant Dahi Vada. एरवी आपण दहीवड्यासाठी चार ते पाच तास डाळ भिजत घालतो, पण आज आपण डाळ न भिजवता दहीवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग लगेच साहित्य पाहूया. अर्धा कप मुगाची डाळ, अर्धा कप उडदाची डाळ, या दोन्ही डाळी मी स्वच्छ कपड्याने पुसून घेतल्या आहेत आणि साफ करून घेतल्या आहेत, जेणेकरून जे त्याच्यावर जर पीठ असेल तर ते निघून जाईल. पाव चमचा खायचा सोडा आणि पाव चमचापेक्षा थोडंसं जास्त मीठ. पॅन मी गॅसवर तापत ठेवला आहे. आधी आपल्याला डाळी भाजायच्या आहेत, तर मुगाची डाळ घालूया आणि याला आपल्याला जास्त तांबूस करायचं नाही, जस्ट रंग बदलेपर्यंत आणि त्या कुरकुरीत होईपर्यंतच भाजायच्या आहेत. आता थोडा रंग पण बदललेला आहे आणि थोडासा खमंग वास पण येतोय, तर आपण ही डाळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता उडदाची डाळ घालायची आहे, ही पण आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. आता याचा पण रंग बदललेला आहे आणि थोडा खमंग वास पण येतोय, तर ही पण आपली डाळ भाजून झाली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या डाळी आपण थंड करून घेऊया. आता डाळी थंड झाल्या आहेत तर मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया आणि ह्याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचंय. मिक्सरमधून हे पीठ तयार करून घेतलंय, तर एका बाउलमध्ये काढूया. हे पीठ फार जाडही नाही आणि फार बारीकही नाही असं आपण फिरवून घेतलंय. आता हे छान थंड झाल्यावर आपण भिजवणार आहोत. आत्ताच जर भिजवलं तर ह्याचे भिजवताना गोळे होतील, त्यामुळे छान थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच भिजवायचं आहे. पीठ आता थंड झालंय तर थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचंय.
आता छान मिक्स करून घेऊया आणि एक दहा मिनिटासाठी आपल्याला हे पीठ असंच आता झाकून ठेवायचंय. आता दही वड्यासाठी लागणारं आपण दही तयार करूया. छान घट्ट आणि ताजं दही घ्यायचंय. याला आता छान फेटून घ्यायचंय आणि यात मीठ घालूया आणि एक चमचाभर मी पिठी साखर घालतीये. तुम्हाला गोड जर लागत नसेल तर साखर नाही घातली तरी चालेल. दही आपलं तयार झालेलं आहे आणि दह्याच्या वरून घालण्यासाठी आपल्याला लागेल हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी. या दोन्ही चटण्या आपण एरवी चाटला करतो तशाच करून घ्यायच्या आहेत. मीठ, तिखट, चाट मसाला आणि जिरेपूड. वडे तळल्यावर आपल्याला पाण्यात घालायचे आहेत, तर त्यासाठी आपण यामध्ये थोडासा चिमूटभर हिंग घालूया आणि थोडंसं पाव चमचा मीठ आणि हे हलवून घ्यायचे. आता दहा मिनिटं झालेली आहेत. हातानेच फेटूया. यात पिठाच्या गुठळ्या राहायला नाही पाहिजेत, त्यासाठी आपण छान फेटून घेऊया. एका डायरेक्शनमध्येच फेटायचं आहे, त्यामुळे पीठ छान फुलतं आणि मग वडे हलके होतात. मी इथे यासाठी मुगाची डाळ अर्धी वापरली आहे, कारण त्यामुळे वडे चवीला तर छान होतातच पण हलके पण होतात पचायला. पीठ पाच मिनिटं फेटून घेतलंय, तर आता यामध्ये शेवटी मीठ आणि सोडा घालूया. छान फुललंय पीठ, तुम्हाला दिसत असेल. थोडं मिक्स करून घ्यायचंय आणि आता हे वडे तळण्यासाठी तयार आहेत. कढईत तेल तापत ठेवलं होतं. तुम्हाला पाहिजे त्या आकारात वडे करायचे आहेत, लहान मोठे, गोल, चपटे, जसं पाहिजे आपल्याला आवडेल तसा आकार करायचा आहे.
छान वडे फुलून आले आहेत. आता ह्याला लाईट गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळायचं आहे. गॅस कमीच ठेवलेला आहे आपण, छान मंद आचेवरच तळायचे आहे, म्हणजे ते आतून कच्चे राहणार नाहीत. आता लाईट गोल्डन कलर आलेला आहे तर आपण हे काढून घेऊया. आता दुसरी बॅच पण तळून घेऊया. आणि आता अशाच प्रकारे आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. आता आपण जे हिंगाचं आणि मिठाचं पाणी तयार करून घेतलं होतं त्यामध्ये हे तळलेले वडे घालायचे आणि हे असंच आता पंधरा मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपले वडे छान फुलून साईजने डबल झालेत. तर आता याला आपल्याला काढून घ्यायचे. हलकंसं हाताने असं दाबून घ्यायचे. या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपले वडे तयार आहेत तर आपण प्लेटिंग करूया. यावर आधी दही घालायचं आहे, भरपूर दही घालायचं आहे. नंतर चिंचेची चटणी घालूया. आता ही हिरवी चटणी घालायची आहे. त्यानंतर जिरेपूड, चाट मसाला, तिखट आणि थोडंसंच मीठ घालायचं आहे. मी इथे एक वडा तुम्हाला तोडून दाखवते.
तुम्हाला दिसत असेल एकदम सॉफ्ट झाला आहे, नरम झालेत आपले वडे. तर आपले एकदम सॉफ्ट आणि नरम दही वडे तयार आहेत. उन्हाळ्यात असे चटपटीत पदार्थ खाण्याची इच्छा होते तर आता हे दहीवडे तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. त्यासाठी चार पाच तास वाट बघण्याची गरज नाही. आणि यामध्ये आपण उडदाच्या डाळीसोबत मुगाची डाळ पण वापरली आहे, त्यामुळे हे चवीला खूप छान लागतात आणि शिवाय पचायलाही हलके होतात. तर तुम्ही अवश्य करून बघा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया पण कळवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.